नमस्कार शेतकरी मित्रांनो, त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज सर्व शेतकरी मित्रांसाठी एक चांगलं मशीन आणलेलं आहे मी, म्हणजे जेणेकरून जे आपले छोटे शेतकरी असतात किंवा ज्यांचे बाग जास्त आहे किंवा आपल्याला भांगलणी वगैरे तुम्हाला करायचे आहे, म्हणजे जे किरकोळ काम आहे त्यासाठी तुम्हाला एक मी पॉवर विडर आणलेला आहे, म्हणजे जेणेकरून एकाच पॉवर विडरमुळे तुम्ही बरीच कामं करू शकता. आता हा किसान क्राफ्ट कंपनीचा आपण देत असतो, इंडियन कंपनी आहे, स्पेअर पार्ट वगैरे सगळं अवेलेबल होतात. आणि हे के के I C तीनशे तेहतीस पी म्हणून हे मॉडेल आहे. तर हे सात एच पी मध्ये हे मशीन येतं आपलं किसान क्राफ्टचं, हे पेट्रोल इंजिन येतं. आता हे काम काय काय करतं, आता ह्याला तुम्ही येणार रोटरने सगळ्यात जास्त आपल्या काय असतं, आता समजा ऊस असेल किंवा बाग असेल किंवा तुमचा चिखल असेल, तर आता हे तुम्हाला भांगलणीसाठी चालणार आहे, चिखलणीसाठी चालतंय. म्हणजे चिखल तुम्हाला मिक्स करायचं असेल किंवा चिखलासाठी तुम्हाला हे करायचं असेल तर हे चिखलाला सुद्धा चालतं आहे. त्यानंतर तुम्ही सडं वगैरे काढण्यासाठी चालवू शकताय. आणि आता हे झालं हे रोटरचे काम. परत ह्याला मागं तुम्ही सर्व प्रकारचे अटॅचमेंट जोडू शकता. आता ह्यामध्ये तुम्ही काय काय मागं जोडू शकताय, तुम्ही रेझर जोडू शकताय सरीस टाकण्यासाठी, नांगर जोडू शकताय पलटी मारण्यासाठी, परत त्याला तीन फणी जोडू शकताय फनपाळे करण्यासाठी, परत पाच जोडू शकताय लेवल करण्यासाठी, परत त्याच्यासोबतच तुम्ही मागं त्याला एस टी पी जोडू शकताय, तुम्हाला औषध मारायचं असेल किंवा फवारणीसाठी करायचं असेल किंवा तुम्हाला गाड्या वगैरे धुवायच्या असतील तर ह्याला एस टी पी जोडू शकताय, वॉटर पंप जोडू शकताय. अशा बऱ्याच अटॅचमेंट ह्याला तुम्ही जोडू शकताय, मागं ट्रॉली जोडू शकताय, ह्याला रिपर जोडू शकताय. म्हणजे ज्या अटॅचमेंट जोडता येतील ते अटॅचमेंट जोडता येतात भरपूर, म्हणजे नाही म्हणलं तर भरपूर सर्वच प्रकारचे अटॅचमेंट ह्याच्यावर जोडता येतात. भर सोडली म्हणजे आता उसाला जे आपण भर वगैरे टाकतो, भर सोडली तर बाकी सर्व कामं हे मशीन तुमचं करतंय, म्हणजे तुम्हाला सर्वच कामांसाठी हे मशीन चालणार आहे. तर आता ह्याची मशीनची तुम्हाला माहिती देतो. हे सात एच पीचं पेट्रोल इंजिन आहे, पूर्ण हेवीमध्ये मशीन आहे. त्यानंतर <coughs> तुम्ही गिअरबॉक्स वगैरे बघू शकताय, चांगल्या क्वालिटीचा गिअरबॉक्स आहे. त्यानंतर ह्याला जी टायर वगैरे दिलेले आहेत कंपनीचे, आता सर्वात महत्त्वाचं येतं टायर, कारण टायर आपले बऱ्याच वेळा पंक्चर होणं किंवा त्याला खडा वगैरे आपण रस्त्यानं वगैरे चालवत असतो, तिथं काही डांबरी रस्ता नसतो आपल्या रानात जाताना, मग त्यावेळेस काटाकुटामध्ये असतो, तर त्यासाठी तुमचं पंक्चर होऊ नये त्यासाठी ह्या कंपनीनं आपल्या काय केलेलं आहेत, ह्या कंप मशीनला सॉलिड टायर दिलेले आहेत, म्हणजे जेणेकरून ह्याला हवा भरायला लागणार नाही, पंक्चर होणार नाही किंवा टायर खराब होणार नाही, ट्यूब टायर ह्याला ट्यूब वगैरे काय नाही आहे, त्यामुळे हे सॉलिड टायर दिलेले आहेत, पूर्ण मजबूत, हवा बिवा भरायची नाही, काय करायचं नाही. त्यानंतर जो हा हँडल दिलेला आहे, हा हँडल पूर्ण हेवीमध्ये आणि तुम्हाला खाली वर करता येईल अशा टाईपमध्ये दिलेला आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुमच्या हाईटनुसार हँडल जेवढा करायचा आहे तेवढा तुम्ही याने खाली वरती करू शकताय. आता त्यानंतर इथं रेस दिलेले आहे, हा सेफ्टी क्लच दिलेला आहे, हा हे घेर दिलेले आहे, त्याला दोन घेर येतात, एक आणि दोन, आणि रिव्हर्स येतो. हे असे ते दोन घेरमध्ये हे मशीन येतं. आणि हा सेफ्टी क्लच दिलेला आहे. स-, सर्वात महत्त्वाचा म्हणजे सेफ्टी, आपल्या शरीराची सेफ्टी सगळ्यात महत्त्वाची आहे. हा सेफ्टी क्लच दिलेला आहे. हा क्लच आपण ज्यावेळेस दाबतो त्यावेळेसच मशीन चालणार आहे. क्लच सोडला जागेवर मशीन थांबणार आहे. तुम्ही सर्व व्हिडिओ बघा, तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला किंमत पण सांगणार आहे आपण. पूर्ण डिस्काउंट ऑफरमध्ये आपण मशीन आणलेलं आहे आणि अटॅचमेंट सुद्धा भरपूर ह्याच्यासोबत फ्री दिलेले आहेत आपण. त्यानंतर ह्याला रिव्हर्स सुद्धा आहे. तुम्ही रिव्हर्स तुम्हाला चालवायचं असेल, रिव्हर्स घ्यायचा असेल मशीन तरी रिव्हर्स सुद्धा आहे. <clears throat> आणि इथं ऑन ऑफ बटन दिलेलं आहे. तर हे मशीन पूर्ण हेवीमध्ये अशा पद्धतीने सर्व टाईपमध्ये दिलेलं आहे. आणि, अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनुदानास प्राप्त मशीन आहे हे. अनुदानासाठी, अ, बसतं हे. ह्याचा टेस्ट रिपोर्ट आहे, ह्याचं डीलरशिप सर्टिफिकेट सगळं आहे, सगळं टेस्टिंग रिपोर्ट त्याचा सगळा ओके आहे. त्यामुळे याला सबसिडी सुद्धा चांगल्या पद्धतीने मिळते. नाही म्हटलं तर एक, अ, तीस एक हजारपर्यंत तुम्हाला सबसिडी मिळते ह्याला. त्यानंतर आता ह्याच्याबरोबर आपण काय काय देतो ते तुम्हाला सांगतो. आता ह्याच्यासोबत पहिला येतो रोटर. हा बत्तीस ब्लेडचा रोटर आहे, एकूण मिळून बत्तीस ब्लेडचा रोटर आहे. पूर्ण मोठा हेवीमध्ये रोटर दिलेला आहे. हा तुम्ही कमी जास्त सुद्धा रोटर करू शकताय. म्हणजे तुम्हाला एवढाच लावायचे, एवढा लावायचे किंवा केवढा लावायचे तुम्हाला त्या सुद्धा टाईपमध्ये तुम्ही करू शकताय. जेवढं तुम्हाला रोटरची गरज आहे तेवढा रोटर तुम्ही लावू शकताय. हा पूर्ण हेवीमध्ये आणि ओरिजिनल किसान क्राफ्ट कंपनीचाच मटेरियल सगळं तुम्हाला, अ, रोटर मशीन बरोबर येतं. हा रोटर तुम्हाला हेवीमध्ये मिळणार आहे. साईडला ह्या थाळ्या दिलेल्या आहेत, पूर्ण हेवीमध्ये थाळ्या दिलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून <clears throat> रस्त्याच्या, अ, सॉरी शेताच्या बांधावर वगैरे जाताना तुम्हाला कुठे दगड वगैरे मशीनला किंवा रोटरला दगड वगैरे लागू नये त्यासाठी, किंवा व्यवस्थित मशीन चालावं त्यासाठी तुम्हाला ह्या थाळ्या दिलेल्या आहेत. परत यानंतर तुम्हाला एक आपण हा नांगर देतो. हे आपण स्वतः बनवलेलं मटेरियल आहे, पूर्ण हेवीमध्ये मटेरियल आहे. तुम्ही बघू शकताय पूर्ण मटेरियल हेवीमध्ये आहे. हा नांगर आहे, हे पलटी मारायचं काम करणार आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला फक्त कठीण राहणार आहे आणि तुम्हाला ते पलटी मारायचे त्यासाठी हे तुमचं काम करणार आहे. त्यानंतर हा नांगर झाला. ही लेवलर पट्टी देणार आहे. आता ही लेवलर पट्टीची तुम्ही साईज बघू शकता किती लांब आहे, <clears throat> पूर्ण हेवीमध्ये आणि लांब लेवलर पट्टी लेवलर पट्टी दिलेली आहे आपण. ही लेवलर पट्टी सुद्धा मशीन सोबतच फ्री देणार आहे आणि पूर्ण हेवीमध्ये मशीन आहे, म-, पलटी आहे. म्हणजे तुम्हाला लाईट वेट किंवा पत्रा नुसता असा दिलेला नाही, तर पूर्ण हेवीमध्ये प्लेट तयार करून ह्याची हार्डनेसमध्ये आपण दिलेलं आहे. आपण स्वतः मटेरियल देतो त्यामुळे पूर्ण हेवी मटेरियल बनवलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यासोबतच आपण एक तीन फणी देणार आहे. हे सुद्धा पूर्ण हेवीमध्ये तीन फणी तुम्ही बघू शकताय आणि पूर्ण ऍडजस्टेबल आहे. तुम्हाला किती आत बाहेर करायचे त्या पद्धतीने तुम्ही आत बाहेर करू शकताय. पूर्ण हेवी मध्ये आहे.
बघू शकताय. त्यानंतर एक तुम्हाला रेझर देणार आहे, हा ॲडजस्टेबल रेझर आहे, म्हणजे तुम्ही रेझर कमी जास्त करू शकताय. सरी वगैरे टाकण्यासाठी तुम्हाला हा रेझर येणार आहे. असे तुम्हाला हे पाच अटॅचमेंट आपण ह्या मशीन सोबत फ्रीमध्ये देणार आहे. आता झाली वेळ तुम्हाला किंमत सांगण्याची. आता ह्याची बाजारात ह्याची किंमत आहे सत्तर हजार रुपये, पंच्याहत्तर हजार रुपये ह्याची किंमत आहे, परंतु आपण डिस्ट्रीब्युटर आहे त्यामुळे आपण जास्त प्रॉफिट कमवत बसत नाही, आपल्याला फक्त शेतकरी महत्त्वाचा असतो, त्यामुळे <clears throat> आपण ह्याला पूर्ण डिस्काउंट ऑफर लावलेले आहे. तर हे मशीन फक्त तुम्हाला सत्तर हजाराच्या जागेवर फक्त तुम्हाला मिळणार आहे पस्तीस हजार रुपयात. पस्तीस हजारमध्ये तुम्हाला पाच अटॅचमेंट सहित हे तुम्हाला मशीन मिळणार आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण सी ओ डी पद्धतीने ट्रान्सपोर्टने टाकत असतो मशीन. तुम्हाला <clears throat> आता साताऱ्यातलं कोण असेल तर तुम्ही इथल्या इथं मशीन घेऊन जाऊ शकताय, परंतु जर बाहेरच्या जिल्ह्यातून कोणाला मशीन हवे असेल तर तुम्ही डायरेक्ट आम्हाला पाच हजार रुपये टाकू शकताय आणि आपण मशीन तुम्हाला पेटी पॅक डायरेक्ट ट्रान्सपोर्टने टाकून देतो. आणि ज्यावेळेस तुमच्याकडे मशीन येते त्यावेळेस तुम्ही त्या ट्रान्सपोर्टवाल्याकडनं मशीन घेताना राहिलेलं पेमेंट आम्हाला मारायचं तीस हजार रुपये आणि नंतर ते तुम्हाला ट्रान्सपोर्टवाले मशीन देतात आणि ते मशीन घेऊन गेल्यानंतर तुम्ही डायरेक्ट मशीन चालवू शकताय. हे अशा पद्धतीने आपण सी ओ डी पद्धत देतो. फक्त एवढंच आहे की ट्रान्सपोर्टचं भाडं हे तुमच्याकडे लागते, कारण आपण ह्यामध्ये जास्त प्रॉफिट ठेवलेलं नाही आहे, त्यामुळे <clears throat> ट्रान्सपोर्टचे भाडं फक्त तुम्हाला भरावं लागेल. बाकी सर्व अटॅचमेंट तुम्हाला ह्याच किमतीत तुम्हाला जा तिथं त्या मशीनसोबतच आपण देणार आहे. म्हणजे एकूण सिंगल फाळ, परत मागचं पट्टी, परत एक रोटर, साईडच्या थाळ्या, परत तुम्हाला तीन फणी कल्टिवेटर येणार आहे आणि एक रेझर, या पाच अटॅचमेंट तुम्हाला या मशीनसोबत आपण फ्रीमध्ये देणार आहे. तर कोणाला घ्यायचं असेल किंवा ह्या मशीनचे व्हिडिओ पाहिजे असतील किंवा ह्याच्याबद्दल अजून काय तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर आपल्या दिलेल्या कॉन्टॅक्टला फोन करा, माहिती घ्या. कोणाला फॉर्म भरायचा असेल तरीसुद्धा तुमचा फार्मर I D फक्त आम्हाला द्या, आम्ही तुमचा फॉर्म भरून देऊ. फ्रीमध्ये आपण फॉर्म भरतो, असं तुमचं कोणतेही पैसे वगैरे त्याच्या त्याच्याबद्दल म्हणजे फी वगैरे काही घेत नाही, पूर्ण फ्रीमध्ये तुम्हाला फॉर्म भरून दिला जाईल. आणि तुम्ही नाव आल्यानंतर जरी मशीन घेतलं तरीसुद्धा मशीन आपण देणार आहे. तर कोणाला मशीन घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि अशाच नवीन नवीन ऑफर आणि आपल्या मशिनरीबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला मिळतील आणि नवीन नवीन ऑफर आपल्या बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.